मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज तुमच्यासाठी पुन्हा आपण एक थोडा छोटासा जुगाड किंवा किंवा हा पालेला सुद्धा तुम्ही हा जुगाड असेल, ठीक आहे. पण मित्रांनो आपण तुम्हाला एकदम प्रॅक्टिकल गोष्टी सांगणार आहे किंवा जे बेडवर नियोजन करतात, जे शेतकरी बेडवर नियोजन करतात त्यांच्यासाठी सुद्धा जो आहे एक आयडिया किंवा एक जुगाडवाला व्हिडिओ मित्रांनो हा राहणार आहे. मित्रांनो इथे बघा आपण जे आहे बेडवर फक्त तूर पेरलेली आहे, त्यानंतर गादी वाप्यावर जे आहे आपण सोयाबीन पेरलेलं आहे, त्याला जे आहे शॉर्टकटमध्ये बी बी एफ तंत्रसुद्धा जे आपण म्हणू शकतो. बी बी एफ तंत्र म्हणजे मित्रांनो ब्रॉड बेड फरो, ठीक आहे. असा असा जे आहे मित्रांनो ब्रॉड एकदम बेड राहतो, त्यानंतर एक फरो राहतो. फरो म्हणजे मित्रांनो नाली बघा अशी. त्यानंतर पुन्हा जे आहे जे तुरीचं तास आपलं बेडवर येते, त्यानंतर पुन्हा एक नाली येते. हा जो जुगाड आहे मित्रांनो किंवा हे जे तंत्र आहे किंवा ही जी पद्धत आहे यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जी आहे वापरलेली आहे. आणि ही पद्धत आपण मित्रांनो मागच्या सुद्धा जी आपण ही वापरली होती त्याचा व्हिडिओ आपण जे आहे टाकलेला आहे. नक्की खूप चांगला जो आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे, कारण याचे फायदे जे आहे समोर जाऊन सुद्धा याचे खूप बरेचसे फायदे आहेत. मित्रांनो त्याची डिस्क्रिप्शनमध्ये आपण जे लिंक देणार आहे नक्की बघा हा व्हिडिओ बघ बघितल्यानंतर. तर मित्रांनो आपल्याला जो आजचा व्हिडिओ आहे तो नेमका कशाबद्दल राहणार, तर मित्रांनो इथे बघा हे जे आपलं शेत आहे या शेतामध्ये मित्रांनो हा जो वेल आहे बघा मागच्या वर्षी, आता हा वेल काय म्हणते नक्की सांगा याला, इतका घातक वेल आहे की मित्रांनो साध्या तणनाशकाने जे हा नक्कीच मरत नाही. तर माळ्या सोयाबीनमधलं तणनाशक असो किंवा तुरीमधलं तणनाशक असो, कोणत्याच तणनाशकाने मित्रांनो हा आपल्याला याला रिझल्ट मिळालेला नाही. तर मित्रांनो हे जे तणकट आपल्या बेडवर जे आहे खूप वाढत होतं मागच्या वर्षी आणि जे आहे खूप नुकसान केलं. पहिलं बेडवर मित्रांनो खूप जास्त तणकट झालं, आपण बाय निंदनसुद्धा जे आपण लावलं नाही लावलं नाही यावर, त्याच्यामुळे जे आहे भयानक यावर नुकसान झालं. खत दिलं आपण तुरीला ते सुद्धा खत चांगल्या प्रकारे भेटलं नाही. तर मित्रांनो बघा तुम्हाला या व्हिडिओमधून दोन तुम्हाला जुगाड आपण शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, नक्कीच बघा, मस्त व्हिडिओ हा राहणार आहे. तर मित्रांनो बघा आपण जे आहे यासाठी या बेडवर मित्रांनो तण व्हायला नाही पाहिजे. बघा आता यावर जे आहे तण इथे निघत आहे बघा, हा ऊस जे आहे बघा गाजर गवत झालं, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे तण असतात. तर मित्रांनो इथे बघा आपण हे गाळं बनवलेलं आहे. बघा हे गाळं जे आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ गाळं आहे. मार्केटमध्ये याची किंमत मित्रांनो बघा, किंमत सांगतो तुम्हाला मी सर्वात प्रथम बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाणार. बघा साधं चक्का आहे सायकलचा, त्यानंतर हे जे पूर्ण असं बनवलेलं आहे हे जुगाड. त्यानंतर इथे अशी पास आहे बघा. मित्रांनो इथे पास जे आहे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही पास लावू शकता, पण एकदम जे बघा साधी पास आहे. तर हे काम कसं करतं बघा, जो पूर्ण प्रकारचा ऊत आहे हा पूर्ण प्रकारे ऊत जे हा खतम करणार, याला फक्त एक माणूस लागणार. आणि एका दिवशी जे मित्रांनो नाही निदान आता हे बघा आपले पूर्ण जे आहे या जवळपास चार एकरच्या क्षेत्रामध्ये चाळीस बेड आहे. तर हे चाळीस बेड एका दिवशी पूर्ण प्रकारे जे एक माणूस खतम करणार, म्हणजे जो तीनशे रुपयावाला रोजावाला माणूस आहे मित्रांनो, जो त्याचा टायमिंग आहे सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत, तर नक्की सात ते बारा वाजेपर्यंत जे आहे तीनशे रुपयामध्ये तुमचे चाळीस बेड खतम करणार. आता मला सांगा मित्रांनो, हे चाळीस बेड तुम्ही ज्याला निंदन लावणार, जी निंदनाला एक बाई जे मित्रांनो दोनशे रुपयाची जी बाई आहे, चाळीस बेड म्हणजे जवळपास मित्रांनो तुम्ही दहा बाया जरी पकडल्या, ठीक आहे, निदान आपण एक ॲव्हरेज पकडू, फक्त दहा बाया जरी पकडल्या तरी तुमच्या दोनशे रुपयाने मित्रांनो दोन हजार रुपये तुमचे चालले, बरोबर. जबरदस्त जे आहे काम तुमचं करणार आहे. बघा तुम्ही ते बघू शकता, पूर्ण आपले बेड जे आहे मित्रांनो काळे काळे झालेले आहे. तर हे नुकसान जे आपलं समोर जो भविष्यात होणारं ते आपलं नक्कीच टाळणार आहे. कारण हा जुगाड नक्कीच जे तुम्ही ट्राय करा बेडवर, आणि त्यानंतर तुम्ही सोयाबीनमध्ये सुद्धा तुम्ही हे मारू शकता. बघा तुम्ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही हळदीमध्ये सुद्धा जे हे मारू शकता. म्हणजे कोणतेही बेड असो, हे तुमचं गाळं जे आहे मित्रांनो अतिशय उत्तम प्रकारे जे आहे हे काम करणार. बघा आता हा वेल जो आहे पूर्ण बघा पूर्ण बाहेर आलेला आहे आणि पूर्ण आता मरायला सुद्धा तयार सुरुवात झालेली आहे. तर हे मित्रांनो जुगाड एक नंबर असा जुगाड आहे. मला तर खूप चांगला वाटला, तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो इथे बघा तुम्ही सोबतच हा आपला दुसरा जुगाड आहे. आपण जे आहे या टोकन यंत्रांनी, हे टोकन यंत्र मित्रांनो जवळपास जे सगळ्या शेतकऱ्यांजवळ झालेलं आहे. आणि बघा तुरीला जा तुरीला जो आहे आपण पहिला डोस आपण देत आहे. तर मित्रांनो ते कसंच काम करते इथे बघा. बघा मित्रांनो एक तास झालेला आणि एक तासामध्ये जे आहे जवळपास वीस बेड आपलेले वीस वीस बेड जे आपले हे झालेले आहे. हा जुगाड बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बघितला असेल टोकन यंत्रांनी खत देताना, ठीक आहे, पण ते शेतकरी माहीत असून सुद्धा जे हे करत नाही. पण मित्रांनो ज्यांनी कोणी जे हे टोकन यंत्र बनवले असेल मित्रांनो नक्कीच त्यांना जे आहे आपण सलाम करतो मित्रांनो, कारण जबरदस्त जे आहे त्यांनी हे टोकन यंत्र बनवलेलं आहे. कारण याचे फायदे जे आहे मित्रांनो भयानक असे फायदे आहे, ठीक आहे, नुकसान तर काही आहेच नाही, पण फायदे जे आहे भयानक आहे. एकदम लो मेंटेनन्स आहे, झिरो मेंटेनन्स आहे. जुगाड जे आपला खूप छोटासा होता काही किंवा तुम्ही बघितला सुद्धा असेल तर, पण मित्रांनो ह्या गोष्टी ज्या ह्या करणं खूप गरजेचं आहे, कारण जुगाड केल्याशिवाय आज शेतकरी हा टिकू शकत नाही किंवा कमी खर्चात शेती करू शकत नाही. कारण मित्रांनो आपला एकच ध्येय मित्रांनो असला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याचा की शेती जी आहे ही कमी पैशात कमी खर्चात जे ही केली पाहिजे, तेव्हाच आपल्याला परवडणार, तेव्हाच जे शेतीमध्ये तेव्हाच जे आहे शेतीमध्ये इंटरेस्ट येणार. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. अशा जुगाडू व्हिडिओज किंवा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही पहिले सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, धन्यवाद.